ही परिस्थिती अशी आहे की जे 2 TMC पाणी तुमच्या आमच्या हक्काचं पाणी ह्या भागाला मिळायला पाहिजे. आज पहा तुम्ही गोदावरीचा जायकवाडीचा तलाव 100% भरलेला, पाणी चाललंय खाली आंध्र प्रदेशला. तोच पाणी जर वळवलं असतं तर निमगावचा तलाव असेल, माझ्याचा तलाव असेल, जवारवाडीचा तलाव असेल, सिंदफणाचे बॅरेजेस असतील, इकडं शिंदेवाडीचा तलाव असेल, तिकडं चकलांबेचा तलाव असेल, इकडं कुळीजवाडीचा तलाव असेल, आणखीन पाझर तलाव असतील, फुलसांगीचा असेल, हे भरून घेतले असते. परंतु शासनाला काय घेणं नाही, जाणीवपूर्वक आपल्याला हे लोक पाण्यापासून वंचित ठेवत आहेत. तर परिस्थिती अशी आहे, आतापर्यंत या विषयाला आजारी हल्या होता, इंजेक्शन पकालेलं तिला.